नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इंचमध्ये माप असेल तर स्क्वेअर फूट व ब्रास कसे काढायचे. समजा अशा प्रकारे बांधकामाची भिंत असेल किंवा प्लास्टर केलेली भिंत असेल किंवा स्लॅब असेल आणि या भिंतीची लांबी किती आहे, दहा फूट चार इंच आहे, म्हणजे फुटाच्या नंतरनं इंच आहे आणि उंची किती आहे, दहा फूट आठ इंच आहे, म्हणजे फुटाच्या नंतरनं इंचचे माप आहे. तर स्क्वेअर फूट आणि ब्रास कसे काढायचे, सुरुवातीला काय करायचे आपल्याला इंचचे रूपांतर फुटामध्ये करावे लागणार. लांबीमधील जे चार इंच आहे त्याला बारानं भाग लावा. आता बारानं भाग कशामुळे लावायचा, बारा इंचचा एक फूट असतो, त्यामुळे बारानं भाग लावा चारला, उत्तर किती येणार आहे, झिरो पॉईंट तेहतीस, म्हणजे लांबीमधील चार इंचचं फुटामध्ये उत्तर मिळालं मिळालं. आता उंचीमधील जे आठ इंच आहे त्याला बारानं भाग लावा, उत्तर किती येणार आहे, झिरो पॉईंट सहासष्ट, म्हणजे फुटामध्ये उत्तर मिळालं. आता ग गणित कशा प्रकारे करायचे, दहा फूट म्हणजे दहा पॉईंट तेहतीस करायचं आहे लांबी, परत गुणिले उंची किती आहे दहा पॉईंट सहासष्ट करायचं आहे, उत्तर किती येणार आहे, एकशे दहा स्क्वेअर फूट येणार आहे. स्क्वेअर फूट आपल्याला मिळाले. ब्रास म्हणजे काय, शंभर स्क्वेअर फूटचा एक ब्रास असतो, म्हणजे एक ब्रास दहा स्क्वेअर फूट होणार आहे. समजले का? अशा प्रकारे इंचमध्ये माप असेल तर स्क्वेअर फूट आणि ब्रास काढू शकणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.